सोलापुरात दोन गावठी पिस्तुलांसह 10 काडतुसे, वाहने जप्त. शहर गुन्हे शाखेची दमदार कारवाई. सोलापूर शहरात गावठी पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या दोघांना शहर गुन्हे शाखेने अटक करून त्यांच्याकडून दोन गावठी पिस्तूल, 10 जिवंत काडतुसे, कार व दुचाकी असा 10,10,000चा मुद्देमाल जप्त केला. यावेळी एक जण पळून गेला. ही कारवाई सोमवारी पहाटे अक्कलकोट रोडवर करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. सचिन सिद्धाराम जगळगंटे, वय 38, राहणार कर्देहळ्ळी रोड, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर आणि फरहान अखिल शेख, वय 19, राहणार अमन चौक, नवी विडी घरकुल, कुंभारी अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे असून न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तर रमेश विश्वनाथ धुळा, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, मूळ राहणार कर्नाटक, हा पळून गेला आहे. अक्कलकोट महामार्गावर BSNL टॉवरजवळ दोघे येणार असून त्यांच्याकडे गावठी पिस्तूल असल्याची माहिती पोलीस कर्मचारी भारत पाटील यांना मिळाली होती. त्यामुळे पोलिसांनी त्या ठिकाणी रविवारी रात्रीच सापळा लावला होता. पहाटेच्या सुमारास संशयित व्यक्ती या कार व दुचाकीवरून येऊन बोलत असताना कारमधील झगळघंटे व दुचाकीवरील शेख याला ताब्यात घेतले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोघांची झडती घेतली असता त्या दोघांकडे देशी बनावटीचे एक पिस्तूल, 8 जिवंत काडतुसे मिळून आले. पोलिसांनी दोघांकडे चौकशी केली असता दोन्ही पिस्तूल विक्री करण्यासाठी आल्याचे तपासात निष्पन्न झाले. याबाबत MIDC police ठाण्यात पोलीस शिपाई भारत पाटील यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम. राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, अंमलदार अनिल जाधव, महेश शिंदे, भारत पाटील, कुमार शेळके, राजू मुदगल, महेश पाटील, सिद्धाराम देशमुख, मच्छिंद्र राठोड यांनी केली.